अचानक बंद झाला, स्क्रीन आपली अडकली, त्यामुळे आपण पुन्हा घेऊया. पहिल्यापासून प्रश्नांची उत्तरं बघा. कंबाईन दोन हजार चोवीस आणि अपेक्षित उत्तर आपण बघत आहोत. पहिला प्रश्न आहे इतिहासाचा. भारतात पहिली सुती कापडाची गिरणी मुंबई इथे सुरू झाली. हा जो प्रश्न आहे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ए बी सी. उत्तर काय आहे याचं? ऑप्शन क्रमांक चार आहे, ए बी आणि सी. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोल्हापूर इथल्या सत्तावीसाव्या फलटणीतल्या हिंदी शिपायांनी खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली बंड केलेला आहे एकतीस जुलै अठराशे सत्तावन्नच्या वेळेस? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, फक्त अ. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, फक्त फक्त अ. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सती प्रथेबद्दल शास्त्राच्या संमतीने केलेला खून असं खालीलपैकी कोण म्हटलेलं आहे? तर उत्तर आहे त्याचं ऑप्शन क्रमांक तीन, राजाराम मोहन रॉय. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, राजाराम मोहन रॉय. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कामगार हितवर्धक सभा आहे, याच्यामध्ये खालीलपैकी कोणकोणत्या व्यक्तींचा सहभाग होता? पी वाय क्यू आहे, तुम्हाला माहिती आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे अ, ब आणि ड. हरिहर सोनुले इलिमिनेट केलं की त्याचं उत्तर मिळतं अ, ब आणि ड. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, होमरूल म्हणजे काय? तर होमरूल म्हणजे त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अ ब क. उत्तर आहे त्याचं ऑप्शन क्रमांक तीन, अ ब क. ओके, उत्तरं तुम्हाला टिक केलेली आहेत ह्याच्यावरती, तुम्हाला बघायला मिळतील तिथे. त्यानंतर मिनिट त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सव्वीस जुलै अठराशे शहात्तर रोजी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केलेल्या इंडियन असोसिएशनचे पहिले सचिव कोण होते? तर काय उत्तर आहे त्याचं? ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे आनंद मोहन बोस. उत्तर काय आहे त्याचं? आनंद मोहन बोस हे त्याचं उत्तर आहे, आनंद मोहन बोस. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, आठावा प्रश्न, नागपूरच्या कोणत्या राजाने आपल्या मृत्यूनंतरच्या वारसाची काहीच व्यवस्था न केल्याने कंपनी सरकारने त्यांचे राज्य खालसा केलेले होते? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राजा रघुजी तिसरा. उत्तर काय आहे त्याचं? ऑप्शन क्रमांक दोन आहे त्याचं उत्तर, राजा रघुजी दुसरा असं उत्तर आहे त्याचं. त्यानंतर नववा प्रश्न आहे हा, आणि हा जो पेपर आहे हा पेपर एट से आहे, सॉरी सेट ए आहे. त्याचं उत्तर काय आहे? सॉरी तो आहे सेट ए. ही सगळी जी उत्तर आपण पाहत आहोत तर ती सेट ए मधली आहेत. ओके, ते आपलं जरा स्क्रीन बिघडली त्यामुळे जरा आपलं इकडे तिकडे होतंय जरा. हा, त्यानंतर नववा प्रश्न. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिश इंडिया कमिटीमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्ती त्याच्याशी संबंधित होत्या? तर तुम्ही अ इलिमिनेट केलं तर उत्तर मिळतं ऑप्शन क्रमांक चार, ब, क आणि ड. Allan Hume, Digby, Dadabhai Naoroji, Yomeshchandra Banerjee, Wedderburn, W आणि केन. तर ऑप्शन क्रमांक चार त्याचं उत्तर आहे. त्यानंतर सोपे प्रश्न आहेत भूगोलाचे. महाराष्ट्रामधले घाट आणि रस्ते यांच्या जोड्या लावायच्या आहेत. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चार तीन दोन एक. फोंडा घाट आहे कोल्हापूर पणजी, माळशेज आहे ठाणे आणि नगर, हनुमंते घाट आहे कोल्हापूर आणि कुडाळ, जवळजवळ सात आठ वेळा आलेला पीवायक्यू, आणि थळ घाट आहे मुंबई नाशिक. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, बारावा नंबरचा प्रश्न, शंभू महादेवाचे डोंगर रांग कोणत्या नद्यांच्या दरम्यान आहे? पीवायक्यू आहे भीमा आणि कृष्णा नदी, ऑप्शन क्रमांक तीन.
त्यानंतर पुढचं बघा, खालील विधानांचं निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. याच्यामध्ये याचं उत्तर आहे अ आणि ब. अग्निस्तर अग्निजन्य खडकामध्ये लोह, सोने, तांबे आढळते. स्तरित खडकामध्ये चून खडक, जिप्सम सारखी खनिजं आढळतात आणि रूपांतरित खडकामध्ये अभ्रक, गार्नेट सारखी खनिजं आढळत नाहीत. तर नाहीत नाही येते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे अ आणि ब बरोबर. पुढचा प्रश्न आहे चौदा नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? भूगोलाचा प्रश्न, सोपा प्रश्न आहे एकदम. महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरं आहे. त्यानंतर पैनगंगा नदी अजिंठा रांगेत उगम पावते. मांजरा नदी कृष्णेची उपनदी आहे का? नाही. त्यामुळे क तुमचं इलिमिनेट होणार आहे उत्तरामधून आणि उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अ आणि ब. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, आपले महाराष्ट्रातले एकूण प्रशासकीय विभाग एकोणीसशे साठ ला आणि एकोणीसशे दोन हजार वीस ला किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन त्याचं उत्तर आहे चार आणि सहा, चार आणि सहा. त्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न, सोपा प्रश्न आहे. काळी कापसाची मृदा महाराष्ट्र पठारावरती आहे आणि जांभी मृदा कोकण प्रदेशामध्ये आहे आणि त्यामुळे उत्तर आहे त्याचं ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दोन नद्याच्या दरम्यानच्या प्रदेशाला पंजाब हिमालय असं म्हणतात? तर कोणता आहे? सिंधू आहे, सतलज आहे, काली आहे, तिस्ता आहे, असा सगळा क्रम आहे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे सिंधू आणि सतलज याच्या मधला जो आहे तर त्याला आपण काय म्हणतो? पंजाब हिमालय असं त्याला आपण म्हणतो. त्यानंतर पश्चिम वायव्य भारतामध्ये अतिउष्ण आणि कोरडे धुळीची जी वारे वारे असतात यांना आपण काय म्हणतो? यांना आपण म्हणतो लू वारे, यांना आपण काय म्हणतो? लू वारे असं म्हणतो. त्यानंतर हा cut off बद्दल आपण थोडंसं आन्सर फास्ट मध्ये बघू आणि मग कट ऑफ बद्दल आपण दोन मिनिटं बोलू. त्यानंतर स्वामीनाथन यांचा प्रश्न आहे, कोरडवाहू शेती म्हणजे सरासरी वार्षिक पर्जन्य तिथे किती असायला पाहिजे? तर ऑप्शन क्रमांक फक्त ड उत्तर आहे त्याचा ऑप्शन क्रमांक चार, ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर नागरी वस्ती सोप्पा आहे, पीवायक्यू आहे, भरपूर वेळा आलेला. पन्नास टक्के नसतं तर पंच्याहत्तर टक्के बिगर शेती करणारी लोक असतात आणि त्यामुळे जर क क क काढून टाकलं तर उत्तर येतं ऑप्शन क्रमांक तीन, अ ब आणि ड. या पेपरचं डिटेल अनालिसिस आपण घेणार आहोत, उद्या परवा आपण घेऊ, की ज्याच्यात तुम्हाला खरोखर कळेल की आयोगाचे पीवायक्यू सोडून, आयोगाचे पॅटर्न सोडून जर आपण इतर अभ्यास करत बसलो तर आपण कुठलीच परीक्षा पास होऊ शकत नाही. याच्यामध्ये इतके सारे प्रश्न आहेत की जे पीवायक्यू बेस प्रश्न आहेत. जसं राज्यसेवेचा पण आपण पेपर घेतलेला होता, जवळजवळ त्याच्यामध्ये पन्नास पंचावन्न प्रश्न असे होते की डायरेक्ट इनडायरेक्टली सगळे पीवायक्यूच होते. ओके, सो त्यामुळे आणि याच पेपरमध्ये सुद्धा आहेत जे की बऱ्याच वेळा विचारलेले कन्सेप्ट त्याच्यामध्ये विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे एकवीस नंबरचा प्रश्न, औद्योगिक कामगारांसाठीचा ग्राहक किंमत निर्देशांकाबद्दल काय खरे आहे असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे त्याचं ऑप्शन क्रमांक तीन, फक्त ड, फक्त ड. त्यानंतर आरबीआय आहे, आरबीआयची गुणात्मक पतनियंत्रणाचं साधन नाही असं म्हटलंय, म्हणजे संख्यात्मक साधन कुठलं आहे असं विचारलंय. कुठलं आहे? ओपन मार्केट ऑपरेशन्स आहे, जे की संख्यात्मक साधन आहे, बरोबर. त्यामुळे हे काय आहे? खुल्या बाजारातील पतनियंत्रणाचं गुणात्मक पतनियंत्रणाचं साधन नाही असं विचारलेलं आहे, बरोबर. त्यामुळे हे काय आहे तर हे आहे संख्यात्मक आणि बाकी सगळी काय आहेत गुणात्मक साधनं आहेत. कट ऑफ बद्दल कुणीही कुठल्याही चर्चांमध्ये आता पडू नका. हे जे सगळे सांगत आहेत पेपर फार सोपा आहे, पेपर फार सोपा आहे, तर ते सगळे पेपरला जेव्हा बसले असते तर कळालं असतं की पेपर किती सोपा होता. ओके, सो त्याच्याबद्दल मी थोड्या वेळाने बोलते. आता आपण फक्त उत्तर बघून घेऊ. खालीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? हस्तोद्योग विकास महामंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नला झाली, बरोबर आहे. आणि पीएम विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना केंद्र शासन पुरस्कृत आहे, दोन्ही विधानं बरोबर आहेत. त्यानंतर लोकसंख्येच्या अभ्यासात अतिशय महत्वाचे असे प्रमुख तीन घटक कुठले, तर तीन घटक कुठले आहेत? जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतर. त्यानंतर पुढचं आहे I am F नुसार जगातल्या सर्वात मोठ्या पाच अर्थव्यवस्था कोणत्या, तर कोणत्या आहेत? ऑप्शन क्रमांक चार आहे अमेरिका, चीन, जर्मनी, जपान आणि भारत. त्यानंतर पुढचं बघा विजय केळकर समिती, इथं थोडंसं फिरवून आयोगाने दिलंय. इथे जीएसटी हा शब्द न देता अप्रत्यक्ष कर असा शब्द दिलाय, बाकी प्रश्न हा विचारून झालेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन त्याचं उत्तर आहे अप्रत्यक्ष कर विषयक सुधारणा. पुढचा आहे बऱ्याच वेळा आलेला प्रश्न, एमपीआय जो आहे मल्टी डायमेन्शनल पुअर्टी इंडेक्स, तो कधी आला आणि कोणत्या अहवालामध्ये आला? तर मानव विकास अहवाल आहे दोन हजार दहाचा. एस टी I मेन्सला असाच सेम प्रश्न आलेला होता, सेम तसाच प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. पुढचं बघा, स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेहमीच कमी असते, बरोबर आहे. स्थूलपेक्षा निव्वळ नेहमीच कमी असतं आणि स्थूल राष्ट्रीय उत्पादनात घसारा असतो, निव्वळ मधून आपण घसारा वजा करत असतो. इथे दिलेलं आहे बघा, जीएनपी मधनं एनएनपी मध्ये जातो आणि त्यामुळे दोन्ही विधानं बरोबर आहेत. ऑप्शन क्रमांक तीन अ आणि ब बरोबर. त्यानंतर पुढचं आहे दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पाबाबत श्री अन्न या नावाने सन्मानित करण्यात आलं भरड धान्याला, बरोबर आहे. तेवीस हजार कोटींची तरतूद किसान क्रेडिट कार्ड बरोबर आहे आणि पशुधन मिशन जे आहे त्यासाठी एक हजार कोटी बरोबर नाही, त्यामुळे अ आणि ब ऑप्शन क्रमांक दोन आहे, अ आणि ब त्याचं उत्तर. पुढचं आहे विदेशी चलन व्यवहार इलेक्ट्रॉनिक पद्धतीसाठी अधिकृत व्यासपीठ काय नाही आहे, तर फॉरेक्स ट्रेडिंग सेवा देणारं कोणतेही ऑनलाईन व्यासपीठ म्हटलंय आणि त्यामुळे ते विधान म्हणजे ते जे आहे ते त्याच्यामध्ये अधिकृत व्यासपीठ नाही, बाकी सगळी अधिकृत व्यासपीठ आहेत, बाकी सगळी आरबीआयच्या अंडर येतात म्हणून. पुढचं आहे राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संस्था आहे नाफेड, तर त्या नाफेडचा मुख्य उद्देश काय असतो? विपणन करणं, मार्केटिंग करणं, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. सो प्रमोट मार्केटिंग ऑप्शन क्रमांक तीन फक्त क त्याचं उत्तर आहे. त्यानंतर अर्थसंकल्पाबाबत, अर्थसंकल्पात सगळंच असतं, एकूण जमा, राजकोषीय तूट असते, प्राथमिक तूट असते, महसुली तूट असते आणि भरपूर पैसा कसा आला पैसा कसा गेला सगळं असतं आणि त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार त्याचं उत्तर आहे. पुढचं आहे पीवायक्यू आहे हरित क्रांती, अन्नधान्याला जोडी लावली की लगेचच उत्तर मिळतं, ऑप्शन क्रमांक तीन. पुढचं आहे पॉलिटी सोपे प्रश्न होते. अर्थसंकल्प आर्टिकल एकशे बारा नुसार आपण मांडत असतो. त्यानंतर स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेलं उत्पन्न समाविष्ट नसतं, बरोबर आहे, कारण जीडीपी जो असतो हा तुमच्या ज्या काय म्हणतो सीमा, त्या देशाच्या सीमा अंतर्गत जे उत्पन्न होत असतं त्या संदर्भात असतं ते सगळं, त्यामुळे फक्त अ त्याचं उत्तर आहे. नागरिकांनी देशाबाहेर कमावलेलं उत्पन्न समाविष्ट त्याच्यामध्ये नसते, त्यामुळे फक्त अ बरोबर आहे. त्यानंतर स्वॉट ही जी आंतरराष्ट्रीय उपग्रह मोहीम जी आहे तर ती नासा आणि सी एन ई एस यांची आहे, नासा आणि सी एन ई एस यांची आहे. ऑप्शन क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. पुढचा आहे अन्न कचरा निर्देशांक अहवाल आहे, तो यू एन ई पीचा आहे, ऑप्शन क्रमांक एक यू एन ई पी. त्यानंतर the Indian Navy at seventy five reminiscing the voyage, तर हा हे जे पुस्तक आहे याचे लेखक आहेत कमांडोर रणजित राय, रणजित राय. उस्ताद रशीद खान हा एकच मला वाटतं सगळ्यांच्या ओळखीचा प्रश्न असेल. ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे, रामपूर सहस्वान घराण्याचे आहेत आणि लॉजिकनुसार पण आपल्याला त्याचं उत्तर काढता येतं. पुढचा आहे ऑरिनोदोई टू पॉईंट झिरो ही योजना कोणत्या राज्याची आहे तर ती आसामची योजना आहे. सूर्यकिरण हा जो हवाई कसरती गट आहे त्याचं बोधवाक्य मोटो काय होता तर सदैव सर्वोत्तम असं त्याचं काय होतं बोधवाक्य होतं, सूर्यकिरण. पुढचा आहे जॉन फॉसे यांच्या पुस्तकं कोणती आहेत तर वरीलपैकी सर्व, ऑप्शन क्रमांक एक आहे वरीलपैकी सर्व. पुढचा आहे थ्री डी नकाशे बनवायचे आहे शहरांचे, सो सर्वे ऑफ इंडियाने कोणासोबत करार केलेला आहे, जेनेसिस इंटरनॅशनल यांच्यासोबत तो करार केलेला आहे. पुढचा आहे शहरांची नावं आणि क्रिकेटची क्रीडांगणं, भरपूर सारी नावं सध्या बदललेली आहेत, तर सो वरीलपैकी सर्व त्याचं उत्तर आहे अ ब क ड, लॉजिकनुसार पण त्याचं उत्तर आपल्याला काढता येत होतं. पुढचं आहे बी एन गोस्वामी खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत तर कला इतिहास, ठीक आहे, कला इतिहास या क्षेत्राशी ते निगडीत आहेत. लक्षद्वीप बद्दलचा प्रश्न होता, काय चुकीचं आहे असं विचारलेलं होतं, सो ब आणि ड ऑप्शन क्रमांक चार, कारण अगा अगाती लिहायचं होतं त्यांना, तिथे अगाटी लिहिलंय त्यांनी, अगाती आहे ते, सो ती त्याची राजधानी नाही आहे, कवरत्ती त्याची राजधानी आहे आपल्याला माहिती आहे, तर त्यामुळे ब ड त्याचं उत्तर आहे. त्यानंतर दुसरा नाही येतो तर सगळ्यात पहिला आहे, त्यामुळे ब आणि ड. संघटन से समृद्धी ऑप्शन क्रमांक तीन ग्रामीण विकास मंत्रालय. पुढचं बघा क्वांटम कण ह्या शब्दाची निर्मिती कोणी केलेली आहे तर मार्क रीड, तर गुगलवर तरी हेच उत्तर मिळत आहे, मार्क रीड. त्यानंतर आफ्रिकन युनियनचा अँथम विचारलेला आहे, अतिशय ऑड प्रश्न, काय उत्तर आहे let us all united and celebrate together, option क्रमांक तीन. पुढचा आहे मालदीव, मालदीव बाबत विचारलेला आहे आपल्याला, उत्तर आहे त्याचं ऑप्शन क्रमांक तीन अ ब आणि ड, ऑप्शन क्रमांक तीन आहे अ ब आणि ड. त्यानंतर अनुसूची विचारलेली आहे राज्यसभेच्या जागांसंदर्भातली. Tiers of old P M trick तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. So tiers T E A R, R म्हणजे काय? राज्यसभा. सो चौथी अनुसूची आहे. ग्रामसभेला संविधानिक दर्जा त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार दिलेला आहे. त्यानंतर तात्पुरती संसद ही एक सदनी होती, बरोबर आहे. आणि राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्षांचा असतो, तसा अमेरिकन सिनेटचा सुद्धा सहा वर्षांचा असतो. त्यामुळे वरीलपैकी दोन्ही विधानं बरोबर आहेत. पुढचं आहे जिल्हा पंचायत, ग्रामसभा, मध्यस्तर ग्राम इत्यादी व्याख्या दिलेल्या आहेत. कुठे दिलेल्या आहेत? तर दोनशे त्रेचाळीस मध्ये सुरुवात होते त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार. त्यामुळे काय आहे? दोनशे त्रेचाळीस, त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती दोनशे त्रेचाळीस नंबरचं कलम. पुढचं आहे इथं बघा सगळं तुम्हाला लिहिलेलं दिसेल, एकवीसवी काय, बहात्तरावी काय, ब्याण्णवी घटना दुरुस्ती काय. याच्यामध्ये सिंधी होती, याच्यामध्ये कोकणी, मराठी, मैथिली आणि नेपाळी होती आणि याच्यामध्ये बी डी एम एस आहे. अशा ह्या सगळ्या भाषा आपण ऍड केलेल्या होत्या नंतर. सो इथे ब्याण्णव नाहीये, तिथे काय आहे? कोकणी आणि नेपाळीसाठी बहात्तरावी घटना दुरुस्ती आहे, बरोबर. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. पुढचं आहे ग्रामपंचायतीचं संघटन आर्टिकल चाळीस नुसार करतो आपण. पुढचं मुन्शी आणि अयंगार सूत्र खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ते भाषा समस्या यांच्याशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. निर्वाचन आयोग म्हणजेच निवडणूक आयोग आर्टिकल तीनशे चोवीस. पहिल्या मुख्य निर्वाचन आयुक्त महिला कोण होत्या? तर व्ही एस रमादेवी, ऑप्शन क्रमांक दोन. राज्य विधिमंडळाशी संबंधित असलेला आर्टिकल कुठला आहे? एकशे अडुसष्ट पासूनच सुरुवात होते, सो एकशे अडुसष्ट. महाधिवक्त्यांची निवड कोण करतं? राज्यपाल करतात, ऑप्शन क्रमांक दोन. द्विगृही विधिमंडळ ट्रिक तुम्हाला माहिती आहे, ऑप्शन क्रमांक चार त्याचं उत्तर आहे. आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि युपी. एकशे चोपन्न नुसार सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे सोपवलेले आहेत? तर राज्यपालांकडे सोपवलेले आहेत. एकशे त्रेपन्न पासून त्यांची कलमं सुरू होतात, एकशे त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न वगैरे. पुढचं जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती राज्याचे राज्यपाल करतात. या पीवाय क्यू आहे, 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 पीवाय क्यू आहे. म्हणजे ह्यातले हा जो मुन्शी अयंगार आणि हा जर महिला मुख्य निर्वाचन आयुक्त हे दोन सोडले तर हे सलग सात आठ प्रश्न पीवाय क्यू आहेत. त्यानंतर पुढचं आहे उच्च न्यायालय अभिलेख न्यायालय आहे. काय आहे? आर्टिकल दोनशे पंधरा आहे. दोनशे चौदा पासून उच्च न्यायालय चालू चालू होतं, तो दोनशे पंधरा याचं उत्तर आहे. ओके. त्यानंतर पुढचं आहे शैवाळांचा गट. सोपं होतं, हिरव्या शैवाळाचं स्पायरोगायरा, उलवा याच्यावरनं उत्तर काढायचं होतं. सो हिरवं शैवाळ स्पायरोगायरा केलं आणि तुमचं तपकिरी माहिती आहे तुम्हाला सरगॅसम आहे, फ्युकस आहे. सो उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. त्यानंतर फळ पिकवणारं संप्रेरक पीवाय क्यू आहे, इथिलीन त्याचं उत्तर आहे. हा तर प्रश्न सलग तीन वेळा रिपीट झालेला, आता परवा राज्यसभेला पण आलेला प्रश्न आहे. तांबेरा हा रोग पक्सिनिया ग्रॅमिनिस आणि ट्रिटिकाय असं नाव आहे त्याचं, ट्रिटिसी. त्यानंतर हा जो आहे गव्हाची सुटी काजळी उष्टी लागो, सो याच्यावरून तुम्हाला उत्तर काढता येतं. ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. तीन, चार, दोन आणि एक. तीन, चार, दोन आणि एक. ओके, त्यानंतर पुढचं आहे त्वचेच्या थरामध्ये कोणती लस दिली जाते? बीसीजीची लस दिली जाते. जन्म झाल्या झाल्यास बाळाला आपण लस देतो ती. cut off बद्दल सांगते, दोन मिनिटं थांबा. त्यानंतर जी पिशवी बायोमेडिकल कचरा गोळा करण्यासाठी कुठली पिशवी वापरली जाते? पिवळी पिशवी जी आहे तर ती वापरली जाते. त्यानंतर प्रथिनांची कमतरता माहिती आहे तुम्हाला, क्वाशिओरर आणि काय मॅरास्मस, बरोबर. सो क्वाशिओरर काय आहे? प्रथिनांची कमतरता असताना होणारा आजार आहे. ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. सस्तन प्राणी जे आहेत याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक चार त्याचं उत्तर आहे. तीन कप्पे नसतात यांना, यांच्या हृदयाला आपल्या आपला विचार करा फक्त, आपल्याला किती कप्पे आहेत तर आपल्याला चार कप्पे आहेत हृदयाला, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार ब काढून टाका. पुढचा आहे पायसेसमध्ये, तर पायसेसमध्ये पण सेम केलंय, हृदयाचे कप्पेच त्यांनी काय केलेले आहेत, दिलेले आहेत, आणि त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. अ क ड सेम दोन्ही प्रश्न आहेत. हायड्राच्या निमॅ निमॅटोब्लास्ट मध्ये कुठला विष सापडतं? तर हे दोन्ही प्रश्न, हे ग्लुटाथिओन काय असतं, तुम्ही ऍडव्हर्टाईज बघत असाल, ग्लुटाथिओन ग्लुटाथिओन प्यायचं, स्किनसाठी चांगलं असतं, शरीरासाठी गोरं होण्यासाठी वापरतात. मेलॅथिओनचा फवारा आयोगाने ऑलरेडी विचारलेला आहे, मेलॅथिओनचा फवारा आपण कुठे वापरतो, आणि त्यामुळे उत्तर आहे हिप्नोटॉक्झिन, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. ब्रॉन्झ आपण कालच घेतलं होतं आपल्या याच्यामध्ये, याच्यात आपण काल जेवढे काही रिव्हिजन घेतली त्यातले आठ नऊ प्रश्न ॲज it is तसेच आलेले आहेत. सो ब्रॉन्झ आपण दोन तीन वेळा घेतलं, कॉपर आहे आणि काय आहे, टीन आहे, कॉपर आणि टीन. पण मग टीनचं तुम्हाला ते हे माहिती पाहिजे, काय म्हणतो त्याला आपण, अं, मूलद्रव्याचा न हे जो आहे संज्ञा, संज्ञा माहिती पाहिजे. पुढचा आहे झिओलाइटचा उपयोग काय म्हणून करतात, तर उत्प्रेरक म्हणून झिओलाइटचा उपयोग केला जातो. पुढचा आहे सत्याहत्तर नंबरचा प्रश्न, फॉर्मलडिहाइडच्या दोन मोल पासून किती ग्रॅम हायड्रोजन मिळतो, तर चार ग्रॅम. ठीक आहे, सो ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे सोलर पीव्ही पासून सरळ विद्युत ऊर्जा, त्यानंतर सोलर औष्णिक पासून उष्णता ऊर्जा, आणि फक्त नायट्रोजन असतो का नाही, त्यामुळे बरोबर बरोबर आणि चूक, ऑप्शन क्रमांक दोन त्याचं उत्तर आहे. पुढचा आहे दंट्या पुढे मागे, म्हणजे आयोगाने असे कितीतरी प्रश्न विचारलेत पण त्यांचे उत्तर सगळ्यांनी अनुतरंगच आयोगाने दिलेली आहेत, त्यामुळे याचं पण उत्तर अनुतरंगच येणार आहे, ऑप्शन क्रमांक एक. पुढचा आहे विजिबल लाईट, पाठ आहे चारशे ते सातशे नॅनोमीटर, सो चारशे ते सातशे नॅनोमीटर. पुढचा प्रश्न गणिताचे प्रश्न आहेत बघा, जो स्थानक ए पासून बी पर्यंत रेल्वे गाडी सुटते, हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोनशे वीस. किती प्रवासी राहतील त्याच्यामध्ये, म्हणजे उतरले तर दोनशे वीस प्रवासी. त्यानंतर हे सोडवायचं होतं A square minus B square, A B A plus B A minus B, option क्रमांक एक उत्तर आहे त्याचं चार. पुढचं आहे समीरने एकूण तीनशे साठ ला काही सफरचंद खरेदी केली आणि त्याच्यावर त्याला काहीतरी सूट मिळाली, सो किती सफरचंदांची मूळ खरेदी केली, चोवीस, किती चोवीस, ऑप्शन क्रमांक एक. पुढचा आहे दीडशे ते पाचशे मध्ये किती संख्यांना अकराने भाग जातो, तर बत्तीस संख्यांना अकराने भाग जातो, बत्तीस त्याचं उत्तर आहे. त्यानंतर कुटुंबाचे मासिक उत्पन्न दिलेलं आहे पाय चार्ट, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन तीस हजार, किती आहे तीस हजार.
त्यानंतर शहाऐंशी मध्ये आहे अ ने ब ला दहा टक्के नफ्याने विकली, मग त्याने त्याला परत विकली तर काय झालं, तर अ चा अकरा टक्के त्याच्यामध्ये नफा झाला. त्यानंतर सत्याऐंशी आहे अठरा मीटर लांब आणि बारा मीटर रुंद असलेली जागा, त्याच्यामध्ये तीस सेमी बाजू असलेले चौरसाकृती किती फरशा बसवायच्या, तर दोन हजार चारशे आहे त्याचं उत्तर. त्यानंतर पुढचं आहे ताशी ऐंशी किमी वेगाने जाणारी सातशे मीटर लांबीची आगगाडी आहे, तिला बहात्तर सेकंदात एका प्लॅटफॉर्मला ती ओलांडते, तर तिची लांबी किती आहे प्लॅटफॉर्मची लांबी, तर नऊशे मीटर त्या प्लॅटफॉर्मची लांबी आहे. भूषण एक काम ऐंशी ऐंशी दिवसामध्ये करतो, तर नीरज ते काम चाळीस दिवसामध्ये करेल. ठीक आहे. पुढचं, पाच वर्षापूर्वी रेखा आणि नेहाचं सरासरी वय चौतीस होतं आणि मग नीरजचं वय किती विचारलेलं आहे, एकतीस वर्ष, ऑप्शन क्रमांक एक. सहा मजूर चार दिवसात इतकं काम विटा बनवतात, तर अठरा मजूर दोन दिवसात चौदा हजार चारशे विटा बनवतील. चोवीस किलोमीटर पर आर वेगाने धावणारी ट्रेन नऊ सेकंदात एका पोलाला ओलांडते, तर ट्रेनची लांबी किती, एकशे पस्तीस मीटर. काही नाही, दोन दोनचा फरक होता, सोपं होतं एकदम. ऑप्शन क्रमांक चार त्याचं उत्तर आहे. तीन सहा अकरा अठरा पुढे आहे सत्तावीस, नऊ प्लस करायचे त्याच्यामध्ये. अमर त्याच्या घरापासून शाळेकडे तो गेला, सुरुवातीला इकडे गेला, बरोबर, सुरुवातीला इकडे गेला, नंतर असा गेला असा गेला, मग तो किती त्याचा हे आहे अंतर, तर दोन किलोमीटरचं अंतर आहे. त्यानंतर सर्व मोगरा शेवंती आहे, सर्व शेवंती फुले आहेत, ऑप्शन क्रमांक चार उत्तर आहे त्याचं, दोन्ही चुकीची आहेत, दोन्ही निष्कर्ष चुकीचे आहेत. त्यानंतर त्रिकोण मोजायचे आहेत, एकूण साठ त्रिकोण आहेत त्याच्यामध्ये, किती त्रिकोण आहेत, साठ. त्यानंतर प्लस म्हणजे मायनस, मायनस म्हणजे प्लस, किती आहे उत्तर त्याचं, ऑप्शन क्रमांक तीन अठ्ठेचाळीस. पुढचा आहे ब्रेक थ्रू ला असं लिहिलंय तर डिस्ट्रीब्युशनला कसं लिहिणार, S T T I B U असं लिहायचं, ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचं आहे रोहन रामूचा मुलगा आहे, तो त्याचा मावशी काका म्हणजे दोन्ही बहिणींची लग्न एकाच घरात झालेली आहेत दोन भावांशी, त्यामुळे ती त्याची मेहुणी आहे. ओके. पुढचं आहे A B C D E यांना गणिताचे आणि विज्ञानाचे मार्क मिळालेले आहेत, तर ऑप्शन क्रमांक दोन उत्तर आहे त्याचं, फक्त बी. काय उत्तर आहे त्याचं, फक्त बी, म्हणजे सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले, ब ला मिळालेले आहेत, फक्त बी ला मिळालेले आहेत. ओके, सो अशा पद्धतीने हा जो पेपर आहे याची ही अपेक्षित उत्तरं आहेत, याच्यामधली दोन चार उत्तरं जी आहेत ती आयोगाच्या आन्सर कीनुसार याच्यामध्ये फेरबदल होऊ शकतो. ओके, आपल्याला जेवढी अपेक्षित वाटली त्याच्यामध्ये अचूक त्यांची उत्तर आपण काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जर राहिला कट ऑफचा प्रश्न, तर हा सगळा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपण आपल्या आन्सर कीवरून बोलत आहोत. मला असं दिसतंय म्हणजे की पंचावन्न म्हणजे त्रेपन्न पासून म्हणजे त्रेपन्न पासून पुढे असे भरपूर विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे मार्क जे आहेत ज्यांचे मार्क असे इथपर्यंत येत आहेत आणि त्यामुळे बावन्न त्रेपन्नच्या मला वाटत नाही की वरती कुठलाही cut off लागेल असं माझा माझ्या अंदाजानुसार. ओपन बॉईज जो आहे तर त्या ओपन बॉईजसाठी त्रेपन्न चोपन्नच्या पुढे मला वाटत नाही कुठलाच cut off जाईल, कारण एकच cut off लागणार आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे इतका स्कोर असेल तर ते सगळे तर सगळे मी आता सांगू शकते तुम्हाला की सेफ असू शकतात. फक्त एक गोष्ट आहे की तुम्ही मार्क तुमचे कसे चेक करता याच्यावरती अवलंबून आहे. आता तुम्हाला एखादा डाऊटफुल प्रश्न वाटला आणि तुम्ही तरी पण तो बरोबर धरून ठेवलात आणि मग नंतर तुमचा तो मार्क कमी झाला, मग तुमचे मार्क कमी होणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की बाबा मला हा प्रश्न डाऊटफुल आहे तर त्याला डाऊटफुल मध्येच ठेवा, तो तुमच्यापुरता चुकीचाच असू द्या, तुम्ही त्याला चुकीचं असून आपल्या मनाच्या शांतीसाठी बरोबर त्याला कन्सिडर करू नका, हे मला म्हणायचंय. कारण मग नंतर आपले मार्क कमी होतात, मग आपण काहीतरी अपेक्षा लावून बसतो आणि मग त्या सगळ्या अपेक्षा भंग होतात. सो त्यामुळे जी उत्तरं आहेत, जे डाऊटफुल तुम्हाला प्रश्न वाटतात, याच्यामधले दोन चार उत्तरं जी आहेत ती आयोगाच्या आन्सर कीनुसार शंभर टक्के बदलू शकतात. आपल्याला आयोगाची आन्सर की माहिती आहे, आयोगाच्या आन्सर की नंतर हा एक्झॅक्ट cut off किती असू शकतो हे मी तुम्हाला सांगू शकते. आणि त्यामुळे आत्ता कुठल्याही कट ऑफच्या चर्चेमध्ये न पडता सध्या तुम्हाला खरोखर एकदम चांगले मार्क असतील आणि ही तुम्हाला खूप चांगल्या ह्याच्याने मेन्सला तुम्हाला जायचं असेल, मेन्सची तयारी करायची असेल तर एक दोन दिवस रिलॅक्स करा आणि मग पुन्हा मेन्सच्या अभ्यासाला सुरुवात करा. हा मी बॉईज गर्ल्स हा सगळ्यांना पकडून तुम्ही चाला. पन्नास जो आहे हा मी फिफ्टी म्हणते मुलींसाठी, याच्यापेक्षा कमी असू शकतो, पण मुलींसाठी मला असं वाटतं की पन्नास हा खूप सेफ स्कोर असेल मुलींसाठी आणि मुलांसाठी त्रेपन्न चोपन्न हा सेफ स्कोर असेल. याच्या पुढे मागे पाठी पुढे काहीही होऊ शकतं. त्यामुळे आणखीन एक पेपर कसा होता त्याच्याबद्दल की इथे तुम्हाला बसून बरेच काही म्हणू शकतात लोक, आता त्यांची आपण कोणाचीच नावं नाही घ्यायची, पण पेपर सोपा होता, हे तर असं सोपं होतं, हे तर असं करायचं होतं, हे तर असं करायचं होतं, असे भरपूर लोक सांगणारी आहेत आता. पण मी स्वतः पेपर दिलेला आहे, सो त्यामुळे मला एक गोष्ट तरी जाणवली आजच्या पेपरमध्ये की पेपरमध्ये विद्यार्थ्यांना पेपर सोडवायला वेळ मिळालेला नाही, कारण जी शेवटची वीस गणितं आहेत ही वीस गणितं जरी सोपी वाटत असली तरी पण कॅल्क्युलेशन करायला वेळ लागतो आपल्याला. त्यानंतर जो आलेला जीएसचा भाग होता त्याच्यातले जे काही दहा बारा प्रश्न आलेले होते, अनोळखी प्रश्न, जिथे आपण अडकतो, जिथे आपण थांबतो, त्यामुळे पेपरला वेळ पुरलेला नाही आहे विद्यार्थ्यांना. ठीक आहे, त्यामुळे ॲक्युरेसी जास्त असेल आणि अटेम्प्ट कमी केला असेल तर शुअर शॉट तुमची चांगले मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. पण अगदीच काही तुम्ही सगळे गोळे करून आलेला असाल शंभर ते शंभर तर मात्र तुमचे स्कोअर जे आहेत तर तेवढे तुम्ही एकदा व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती नक्की बघून घ्या. आयोगाची आन्सर की आली की सगळ्या गोष्टी अजून क्लिअर होतील, पण मला फक्त एवढंच सांगायचं मुलींसाठी पन्नास हा खूप चांगला स्कोअर आहे, त्या सगळ्या सेफ आहेत मी म्हणेन आज. आणि त्रेपन्न चौपन्न पंचावन्नची मुलं जी असतील तर तेवढी सगळी सेफ असणार आहेत. तुमच्या आता मार्कांवरती अवलंबून आहे तुम्ही कसे तुमचे मार्क काउंट केलेले आहेत त्याच्यावरती. ठीक आहे, जे डाऊटफुल आहेत त्यांना थोडं डाऊटफुल मध्येच ठेवून द्या, त्यांना चुकीचं म्हणूनच कन्सिडर करा.
पेपरचं डिटेल डिस्क्रिप डिटेल जे अनालिसिस आहे तर ते आपण घेऊ एक दोन दिवसामध्ये. पेपरमध्ये इतके सारे प्रश्न आहेत की जे पी वाय क्यू रिलेटेड होते. तुम्ही आयोगाचा पेपर आणि आयोगाचा पॅटर्न सोडून जर तुम्ही इतर इतर काहीही करत बसलात तर कधीच परीक्षा तुमच्या हातात येणार नाही, कधीच तुमची प्रिलिम्स निघणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि या पेपरमध्ये सुद्धा जसं आपण राज्यसेवेचं पण घेतलं होतं आणि याचं सुद्धा की इतके सारे प्रश्न आहेत की जे सरळ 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 पी वाय क्यूच्या अनालिसिस मधूनच येत असतात. आणि त्यामुळे कंबाईनसाठी जर तुम्ही ग्रुप सी ची तयारी करत असाल तर P Y Q analysis must आहे, मस्ट. आपल्या ॲपवरती त्याच्यासाठीची बॅच आहे, हजार पंधराशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ती बॅच केलेली आहे पी वाय क्यू अनालिसिसची. ती यासाठी गरजेची आहे की कुठला पी वाय क्यू, कशी त्याचे सेंटेन्सेस चेंज होऊन येतात, कसा आयोगाचा पॅटर्न आहे आणि आयोगाचा पॅटर्न कसाही पेपर आला, कसाही पॅटर्न चेंज झाला तरी पी वाय क्यूचा फॉर्मॅट बदलत नाही. ही एक गोष्ट कायम तुमच्या डोक्यात असू द्या. जसं आता आपण याच्यात पण म्हणालो, आता मी थोडा लेंदी नाही करत आहे व्हिडिओ, सो त्याच्या संदर्भात ली जी माहिती आहे ते आपल्या बॅचबद्दलची पी वाय क्यू अनालिसिसची ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक तिथे दिलेली आहे, सो ती नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.